भिवंडी तालुक्यातील स्टेमच्या माध्यमातून होणाऱ्या पाणी पुरवठ्याच्या एकतीस गावांच्या पाण्याच्या समस्याच्या संदर्भात काल जिल्हा परिषदेचे सीईओ सन्माननीय घुगेजी यांच्याशी बैठक झाली. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सूचनेवरून जिल्हा परिषदेचे सीईओ, मी आणि काही प्रमुख कार्यकर्ते यांच्या सोबत सोबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये या एकतीस गावच्या पाण्याच्या समस्येविषयी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन पाईपलाईन आणि एक्सप्रेस फीडर बसवण्यासाठी पंच्याण्णव कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून घेण्याच्या बाबतीत ही चर्चा झाली. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीत निवेदन देऊन जल जीवन मिशन अंतर्गत एक्सप्रेस फीडर आणि नवीन पाईपलाईन ह्यासाठी पंच्याण्णव कोटीचा निधी मंजूर करून घेण्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि हे झाल्यानंतर या सगळ्या गावांच्या पाण्याची समस्या सुटणार. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून आपल्या स्टेम अंतर्गत येणाऱ्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्या संदर्भात, त्यांच्या बिलांच्या संदर्भात मी मार्चमध्ये सन्माननीय जिल्हा परिषद शिव घुगे यांना पत्र दिलं होतं. त्यामध्ये काही ग्रामपंचायतींना जास्तीची बिलं आकारण्यात आली होती, त्यापैकी सात कोटी रुपये आणि विलंब आकाराच्या पोटी जो आकार लावला होता ही दोन्ही रक्कम मिळून अशी पंधरा कोटीची रक्कम जवळजवळ माफ करण्यात आलेली आहे. आणि उर्वरित जी बिलं आहेत ती काही मुद्रांक शुल्काचे पैसे जे जिल्हा परिषदेकडे जमा आहे त्या पैशाच्या माध्यमातून काही बिलं भरली जातील आणि उर्वरित रक्कम जी आहे ही रक्कम ग्रामपंचायतीने ऍडव्हान्समध्ये पोस्ट डेटेड चेक देऊन ही रक्कम भरण्याच्या बाबतीत सहमती दर्शवलेली आहे. जिल्हा परिषद आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना धन्यवाद देतो. त्यांनी सहानुभूतीने या ग्रामपंचायतींचा विलंब आकार आणि जास्तीची आकारलेली बिलं ही माफ केली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.